हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणीचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर असलं मोठं चक्रीवादळ आलं का नाही मित्रांनो, काय तुम्हाला सांगायचं हो का, सासरवाडीत आहे. ए आत ये घरात.
हा बघ की, सगळं घर उडालंय.
कुठं?
बघा की.
ही बी उचालतंय हो का?
नेट चालू आहे का त्याचं?
नाही नाही, बंद आहे. बघा मित्रांनो, कसलं चक्रीवादळ आहे. बघा, घराचं पत्र सुद्धा तुम्हाला सांगतो उचालते हो का. तिकडलं परत पलीकडलं तर आमच्या चुलत सासऱ्याचं तर का नाही तुम्हाला सांगतो, अख्खं घरच पडलं या. काय तुम्हाला सांगायचं, समजा तुम्हाला सांगतो अख्खं पत्रच निसटलं. हा हा? काय काय
शिर्डी आणली म्हणलं थोडं.
शिर्डी आणली का?
वाऱ्यात होती हो एकटीच.
होय की मग. हो का, शिर्डी बी आणली.
ही जाई लावते तर भ्या वाटतेच.
नाही, लय लय वारं बेकार आहे.
भयानक.
चक्री.
चक्रीवादळ ना वा, नानीचं घर तर आकच उडालंय, सगळंच उडालंय घरातलं पत्रण हे सगळं.
होय ना?
लय भ्यावं हे जरा.
बघा, तुम्हाला बॅक कॅमेरा, पुढल्या कॅमेरा धावतो.
ए, नेट चालू आहे का? नेट इथं लावतो का?
नाही ना, कसलं बघा चालू आहे वातावरण. डोळं भरलं. आम्ही तर गाडीवरून गावातनच येत होतो बघा.
अरे,
हा आंब सुद्धा, आंबे सुद्धा सपरंग पडले बघा समजे.
सगळं म्हणजे झाड तुटलं की आलं तुटलं खाली म्हणून.
हो, मायरोला लावली बघा तिकडं, मायरोला लावली म्हातारे संग तिकडं. बघा ते पलीकडे दिसतंय का घर, बंगला?
भैया कुठं गेलाय काय माहिती.
त्या बंगल्यात लावलं.
त्याला वारं कावदानाचं कसं आलं नाही घरात कुठं गेला.
दिसतंय का? हा हा का, का दिसतोय का बंगला? तिकडं लावलं मायरोला बघा. मायरोला म्हणलं जा तिकडं म्हातारे संग. बघा तुम्हाला बॅक कॅमेरा धावतो.
झाड बांधाय पाहिजे.
हाय नमस्कार मित्रांनो, बघा किती वारं सुटलंय. सासरवाडीला आलतो. बघा
होय वा. आधी तिथं त्याला बांधाय.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
बाहेर जाऊन थोड्या पत्राची. बाहेर जा तिकडं, तिकडं जायचं.
बघा कसलं वारं आहे,
म्हणजे ह्या घरावर कोंबी नाही कोंबी, त्यामुळे हे सगळं हलतंय बघा हे ना.
कसलं वायटोळ आहे बघा. बघा चक्री वार नुसतं.
थोडं
मोबाईल
चुलतीचं घर आकच उडून गेलंय भावा बहिणीनं. तो का कसलं तर लेकर, चार पाच लेकर आहे ते भावा बहिणीनं. ए भया. काय आवडतं घालतंय.
कसलं हात नाही
कसलं म्हणजे वार काय डेंजर, कसलं वार आहे असलं वारं वरकोट्यात कधी सुटलं नाही हो.
पडत नाही होता.
थांबा या घरातून जाऊ.
माळा वाचल्यामुळे हे होत या.
माळावर न वारं दिवसभर सुटतं या.
इजानी लावते ते. ही भैया कुठे गेला ह्याला कळालं नाही का? उगं गेलाय मोकळ्यात पाऊस कसलं. कुठनं मी आरसा बी काढून ठेवलाय. बघा ते आमच्या भावा बहिणीनं चुलतीचं घर. कॅमेरावर पाऊस पडला का हो? पडला की पाऊस. तो का ती भावा बहिणीनं आमच्या चुलतीचं घर आहे. सगळं बघा लेकरं, त्यांना चार पाच लेकरं आहे ती.
कुठं गेली ती?
एक तर पोरगी लहान आहे आणि ते काय पत्र्याचं घर आहे म्हणून गेल्या वेळेस पाऊस आपण असताना झाला का, त्यात बी असलं ती डाम पडलेल्या वारात तारा तुटलेल्या.
हा. हा.
त्यावेळेस त्यांच्या घरावर बघा तिथं डाम तुटता पडता पडता राहिला भावा बहिणीनं. त्यामुळे ते काय करतात, पाऊस आला की खालच्या घरी नाही तर आमच्या तिकडं माटी पाठीमागं बंगल्याकडे जात्यात. आमची आजी गेली बघा माहेरूला घेऊन तशी. काय मग खतराच आहे. आता जर ती थांबली असती तर भाऊ बहिणी 100% हे पत्रा उडून जात होता, काय राहतच नव्हतं. सगळं उडून गेलंय पाठीमागे, सगळं सगळं काहीच राहिलं नाही तिथं त्यांच्या. आणि आता हे वारं सुट काय करणार, आंबा खाताय.
हा बा खातो येतात.
इस दिन में देखो क्या आंबा खाने का मन होईल.
ते बी गरम झाल्या तर
गरम नव दिवसभर एवढं गरम होतंय आणि आता असं वारं सुटलं की भारी वाटतंय, पण वारं असं बिहासारखंच येतंय. काय काय करा.
होय की नाही?
हा, शांत झालं वाटतं.
नाही.
होय, बाहेरचा फोन आला होता.
तर भावा बहिणीनं, भावाचा आलता फोन. माझं जी घरी खालच्या घरी जी घर आहे त्याचा बी पत्रा हल्ला जणू. तर तो घरा दोन घर आहे ती अशी पाड्याला साईडला आणि पड्याला साईडला दोन घर आहे आणि एवढी एवढीशीच बोळकड आहे भावा बहिणी, तिथं उभा राहिलाय जणू. तर ह्यांचं बघा दोन आंब झालं खाऊन, <laughs> दुसरा घेतला.
नाही, एक घेतला आंबा आता खायला, एक खाला बारका होता ती.
म्हणजे आधी एक खाल्ला आणि किती किती बी खाल्लं तरी दोन झालं की.
पिकलाय.
आता हो का वारं ही वाऱ्यात पाऊस चालू आहे भावा बहिणीनं एकदम मोठा लोट. अयो, कसलं वारण फिरणार, काळजाला धक्का बसणार एवढं वार आहे भावा बहिणीनो. हो का इकडे गेली पाठीमागे चुलत्याचा घर आहे मायरू. त्यांना म्हणलं चला तरी नको म्हणलं, त्यामुळे आपलं भावा बहिणीनं इथंच थांबलंय आम्ही. शिर्डी की बाहेरच होती भावा बहिणीनं. आपला जसा जीव आहे तसा शिर्डीचा बी जीव आहे. गुरं झाली शिरड, त्यांचा बी एक जीवच आहे की. तिला आणलं, ती एकदम साईडला अशी भिवून उभा राहिली होती, तिला आणलं घरात बांधली. आता कशी खायला लागली बघा गुट्टू गुट्टू मोठं मोठं. लय भारी शिर्डी बी आहे. इथं आरसा होता भावा बहिणीनं मोठा भिताडाला खिळ्या सकटच उपसून काढला, फुटायला लागला.
तो गुरं.
तो का शिरड हो का असंच भावा बहिणीनं शिरड गुरं घेऊन माणूस काय करतंय, झाडाखाली उभा राहतंय. झाडाखाली उभा राहिले की तुम्हाला सांगते इजा असल्या वाऱ्या कावदाळात विजाही लावतात, झाडांवरती पडतात. मग तुम्हाला सांगते अशा विजाही पडल्यानंतर माणसाला धोकाच आहे ना. आणि आता आपण जी बघा केवढी इज लावली आता, केवढा मोठा भावा बहिणीनं परपंच हे असतो आपला. मग आपला परपंचा वारं कावदाळा सोडू तर सोडता येत नाही, माणूस त्यामध्ये मरून जातं परपंचा परपंचा करून, पण शेवट परपंचा सोडू शकत नाही.
तरी माणसाला तिकडं लावले आम्ही.
तरी पाठीमागं बघा विजा किती मोठ्या लावतात भावा बहिणी. मागं सर काय दारात मग एकतर भावा बहिणीनं या नवीन बांधकाम आहे आणि काय आहे माहिती आहे का, आमची आजी इथं राहते आणि ह्याला प्लास्टर नाही, वर घराला कुंभी नाही, आपलं म्हणजे बनवलेलं नाही, पैसे नसल्यामुळे राहून गेलेलं आहे. फक्त राहणं खाणं पिणं फक्त एवढंच आहे ह्या घरामध्ये. आणि म्हणजे काम राहिलेलं आहे घराचं, त्यामुळे ह्या घराला भीती वाटते की सगळं हलतंय बघा, वारं सुटलं की हलतंय, गदा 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 हलतंय आणि असं उचलल्यासारखं होतंय. तरी एवढ्या वारात काय झालं नाही भाऊ बहिणीला. म्हातारी घाबरून गेली आमची तिकडं वरच्या घरी पाठीमागं. आणि एवढं सगळं आता ती पत्रा इकडं तिकडं सगळीकडनं बांधला होता बघा ती पाठीमागणं, पण सगळा पडला तो का, सगळी त्यांचा प्रपंच सगळा उडून मागं पाण्यात पाठीमागं आमच्या ती नळ आहे बारका, त्या नळा सगळं उडून गेलंय. लेकरांचे कपडे, खाणं पिणं, डबं, सगळे रॅक फिक सगळं पडलंय सगळं.
आता त्यांनी ती आता पाऊस ही कमी झाला की तरी सुद्धा काय करता येणार नाही चिखला चिंदनाचं. त्यांचं घर आहे बरं का, बरं का पडेल्या साईडला आहे, पण त्या घरावर ही नाही. तो का ती दिसतंय का घराचं बांधकाम म्हणजे आहे त्यांचं?
वरवंडच नाही, पत्रा टाकला नाही.
पत्रा बी टाकला नाही आणि वरवंड बी नाही. पत्रा जर टाकला असता ना त्यांनी आणि कुंभी करून घेतली असती घराला, तर ती आतापर्यंत ती त्यांच्या घरातच असती. आणि हो का ह्या शेडमध्ये राहते ते तरी शेड उडवून गेलं. लेकरं बाळ आहे ती बारकी बारकी. तर आजी आली भावा बहिणीला आमची. बघा केसर पिसा कसली झाली भूतावणी. वारच आहे तेवढं तर काय करता भावा बहिणीनो. घराची परिस्थिती जरा नाजूक असल्यानंतर घराची सुख शांतता असू द्या परिस्थिती. ए घरात या, घरात या, जाऊच नका, बाहेर जाऊच नका. आई, आता कमी झालंय, नुसतं इजा लावणार आहे त्यात, पडणार कुठं बी विजा. ही तर जाऊ दे, पण खालचा पत्रा ही झालाय वाटतं आमच्या घराचा.
बोळीत थांबलाय तिथं.
भया बोळीत उभा राहिलाय.
त्याला म्हणलं पटकीनं, म्हणलं इकडं तरी
इकडे या म्हणलं तर म्हणलं थांबलं इथं, म्हणलं थांबतोय. त्या घराचा पत्रा उचलला.
नाही असेल ते.
आणि उंबराच्या झाडाचं तुटलं वाटतं. फट तुटलं.
म्हणजे पत्रा तोड, उंबर उंबर तोड म्हणजे जाळ म्हणजे.
ओके, तर सगळं घर.